स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
प्रतिजेजुरी समजलं जाणारं राहता तालुक्यातील वाकडी हे देवस्थान, वाकडीचा खंडोबा हा अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रसिद्ध आहे. अनेक नागरिक चंपाषष्ठी निमित्त या ठिकाणी दर्शनाला येत असतात. आज जर आपण बघितलं, या ठिकाणी यात्रेचं स्वरूप आलेलं आहे. या ठिकाणी यात्रा उत्सव मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. प्रशासनानं अतिशय चोख बंदोबस्त या ठिकाणी केला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. जर विचार केला तर काही आख्यायिका आहेत. आख्यायिका जर विचार केला वाकडीची तर खंडोबा महाराज ज्यावेळेस या ठिकाणून जात असताना त्यावेळेस त्यांनी माना वाकड्या केल्या तर त्या गावाला वाकडी नाव या ठिकाणी पडलं आणि ह्या देवस्थानाला एक वेगळं स्वरूप या ठिकाणी प्राप्त आलं. आपल्या घरी जेव्हा नवरदेव नवरीचे लग्न होतात त्या ठिकाणी परिसरातील नवरदेव नवरी या ठिकाणी प्रथमतः येऊन दर्शन करत असतात आणि या ठिकाणी या खंडोबा महाराजांचं मोठं देवस्थान आणि मोठी आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. आज चंपाषष्ठी निमित्त या ठिकाणी भाविकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी केलेली दिसून येत आहे.
देवस्थानच्या वतीने सर्व मंदिर परिसरात CCTVचे पूर्ण देवस्थान कव्हर केलेलं आहे. भाविकांच्या सोयीसाठी दर्शन बारीचं नियोजन केलेलं आहे. पोलीस डिपार्टमेंटचंही सहकार्य आहे. देवस्थानच्या वतीने खाजगी सुरक्षा रक्षकांची नेमणूक केलेली आहे. CCTVचं आहे आणि पार्किंगची सुद्धा देवस्थानच्या वतीने नियोजन केलेलं आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. विद्युत रोषणाई देवस्थानवर याच्यात केलेली आहे. सर्व देवस्थान गावातले सर्व ग्रामदैवत सर्व मंदिरावर विद्युत रोषणाई केलेली आहे. आणि
खंडोबा महाराजांची आख्यायिका नेमकी काय आहे, काय सांगाल?
खंडोबा महाराज जे देव जेव्हा जेजुरीहून मानवायला आणण्यासाठी चंदनापुरीला निघाले होते तर दर मजल करीत करीत पाचवा मुक्काम वाकडी इथे झाला आणि पाचवा मुक्काम वाकडी देव इथं सौंदर्याच्या झाडाखाली बसले होते आणि त्यांनी इथून प्रधानजीला परत यांना पाठवून दिलं. इथून जेजुरी सैन्य प्रधानजी आणि सैन्यांना परत पाठवून दिलं आणि इथून देव याला गेले, चंदनापुरीला गेले.
चंदनापुरीला
ज्यावेळेस घोड्यांच्या माना मागे वळाल्या त्यांना जेजुरीला जाण्यासाठी, त्यामुळे वाकडी ते वाकडे, त्यामुळे देव गावाचं नाव वाकडी पडले.
वर्षापासून नियोजन चालू आहे ट्रस्टतर्फे आणि ह्या यात्रेसाठी दोन दोन दिवस ही चंपाषष्ठी यात्रा असते. ही Maharashtra भरीची आख्यायिका आहे. भक्तांसाठी पूर्ण शेडमध्ये रेलिंग करून व्यवस्था केलेली असून कुणालाही ऊन लागू नये, पावसापासून त्रास होऊ नये म्हणून चोख व्यवस्था केलेली आहे. पाण्याची व्यवस्था केलेली आहे. डॉक्टरची टीम इथं उपलब्ध आहे. रक्तदान शिबिर पण आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे आजचं जे महत्त्व आहे, आजची जी आख्यायिका आहे, 5 दिवस नवरात्राचा उपवास धरून आज कांदा वांग वाहून भरीत रोडग्याचा नैवेद्य येथे दाखवला जातो व आज मग ते ज्यांनी उपवास धरलेला आहे ते उपवास सोडतात आज कांदा वांग्याचा रोडगा खाऊन. आणि इथले वाकडीची आख्यायिका अशी आहे की खंडेराव महाराज ज्यावेळेस जेजुरीहून बाणाईला आणायला चंदनापुरीला चालले होते, मनमाड जवळचे चंदनापुरी गाव, तर इथं 5वा मुक्काम पडला महाराजांचा, खंडेराव देवाचा. तरी त्यांनी इथून मागं सैन्य सगळं जेजुरीला पाठवून दिलं. त्यामुळं घोड्यांच्या माना वाकड्या झाल्या म्हणून या गावाला वाकडी असं नाव पडलं, अशी आख्यायिका आहे इथं. तशी नोंद पण आहे खंडेराव महात्म्या चरणात. इथून मग खंडेराव महाराज चंदनापुरीला जाताना पुणतांब्यात एक भिरकंडोह आहे, त्यांनी त्यांची तलवार जे खडग म्हणतो आपण ती तिथं भिरकावलेली म्हणून तिथं एक भिरकंडोह म्हणून प्रसिद्ध आहे पुणतांब्यात. पुढं मग महाराज चंदनापुरीला घेऊन बाणाईला घेऊन जेजुरीला गेले, अशी आख्यायिका आहे.
5 दिवस अगोदर खंडोबाचे जागरण चालतात आणि उपवास धरला जातो. आणि आपण आज यात्रेच्या दिवशी, यात्रेच्या आजच्या दिवशी सगळेजण इथे येऊन उपवास सोडतात. कांद्याचं आणि भरताचं हे प्रसाद इथं देवाला वाहतात आणि त्यानंतरच उपवास सोडला जातो. आणि इथून एक प्रसाद म्हणून कांदा आणि वांग हे घरी पण घेऊन जातात प्रत्येकाला घरच्यांना खाण्यासाठी. असा हा या देवाचा आख्यायिका आहे. आणि दुसरी गोष्ट, आमचा पाचवा मुक्काम तर आहेच, परंतु ह्या जाग्यावरती खंडोबाचं जे म्हातारा रूप झालं ते वाकडीत झालं. इथून देवानी पाठीमागे घोडे पाठवले आणि इथून म्हातारा रूप करून देव पुढे गेले. तर खंडोबा मंदिर, खंडोबा देव हे नदीतून ज्यावेळेस पलीकडे चालले होते पुलतांब्यातून, त्यावेळेस त्यांची ती तलवार जी होती ती त्यांना असं वाटलं की ही काही कामाची नाही, ती तिथे नदीमध्ये टाकून ते चंदनापुराला निघून गेले.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण.
MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.